नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, 10 जूनपासून सुरू होणाऱ्या जिल्हा परिषद जे काही आरोग्यसेवक, आरोग्यसेविका तसेच मित्रांनो ग्रामसेवक या परीक्षेसाठी महत्त्वाचा जो काही व्हिडिओ असणार आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी पहा, मूलद्रव्य त्याच्या संज्ञा. या ठिकाणी हा जीकेचा सुद्धा भाग आहे, त्यामुळे ग्रामसेवकला सुद्धा विचारला जाईल, पोलीस भरतीला सुद्धा यावर प्रश्न विचारले जातात. आणि विशेष करून मित्रांनो आरोग्यसेवक व आरोग्यसेविका या भरतीसाठी मित्रांनो दहावीचे जे काही विज्ञान आहे त्यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे मूलद्रव्य त्याच्या संज्ञा जे की IMP आहेत, वारंवार परीक्षेला विचारले जातात, ह्या संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, काही महत्त्वाचे मूलद्रव्य त्याच्या संज्ञा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत IBPS पॅटर्ननुसार. तर पहा, अल्युमिनियम याची जी काही संज्ञा आहे ती आहे मित्रांनो Al, ही अल्युमिनियमची संज्ञा आहे. बेरियमची संज्ञा जर पाहिली तर BA ही बेरियमची संज्ञा आहे. कोबाल्टची संज्ञा जर पाहिली तर CO ही कोबाल्टची संज्ञा आहे. तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल मित्रांनो खालीलपैकी कोबाल्टची संज्ञा कुठली किंवा CO ही खालीलपैकी कोणत्या याची संज्ञा आहे असं सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आयोडीनची संज्ञा I आहे, मॅग्नेशियमची Mg आहे. त्याच्यानंतर पहा मॅग्नीजची Mn आहे. पहा मॅग्नीजची Mn, मॅग्नेशियमची Mg, निकेलची Ni, फॉस्फरसची P, रेडियमची Ra, सल्फरची S, त्याच्यानंतर युरेनियमची U, झिंकची Zn, चांदीची Ag. आता हे चांदी आणि सोने याचं लक्षात ठेवा, खूप वेळेस परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. चांदीची जी काही संज्ञा आहे मित्रांनो, चांदीची जी काही संज्ञा आहे ते Ag, चांदी आहे Ag आणि सोन्याची AU, सोन्याची काही AU. हे परीक्षेला कन्फ्यूज होतं, त्यामुळे हे पाठच करा, लक्षात ठेवा. हे IMP करून देतो. आरोग्यसेवक आणि पोलीस भरतीसाठी हे IMP आहेत. पहा दोन महत्त्वाचे मुद्दे. चांदी किती आहे? चांदीची संज्ञा जी आहे मित्रांनो Ag, सोन्याची संज्ञा AU. त्याच्यानंतर तांबे आहे मित्रांनो, तांब्याची संज्ञा आहे Cu, ही तांब्याची संज्ञा आहे. त्याच्यानंतर लोखंडची संज्ञा, ही लोखंडची सुद्धा संज्ञा खूप वेळेस विचारली. पहा लोखंडची संज्ञा Fe आहे, लोखंडची संज्ञा Fe आहे. त्याच्यानंतर पाऱ्याची संज्ञासुद्धा लक्षात ठेवा, पाऱ्याची संज्ञा पहा Hg, ही पाऱ्याची संज्ञा आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं तर बऱ्याच संज्ञा मित्रांनो पहिलं जे काही अक्षर असतं त्याहून या ठिकाणी सुरू होतात, परंतु पारा हे पहा पाऱ्याची जी काही संज्ञा आहे ती H पासून सुरू होते, त्यामुळे ही विशेष करून लक्षात ठेवा. पाऱ्याची संज्ञा Hg आहे, लोखंडची संज्ञा Fe आहे. त्याच्यानंतर पाऱ्याची जे पाहिले ती Hg आहे. त्याच्यानंतर शिशेची Pd, पहा शिशेची काय Pb, शिशेची संज्ञा आहे Pb. त्याच्यानंतर कथिलची संज्ञा आहे Sn आणि टंगस्टनची आहे W. तर या ठिकाणी जर पाहिलं तर टंगस्टन हा जो काही धातू असतो मित्रांनो, हा या ठिकाणी आपलं जे काही बल्ब आहे बल्बमध्ये वापरला जाणारा धातू आहे. याची जी काही वितळण क्षमता म्हणजे हा धातू जवळपास 3400 डिग्री सेल्सिअस एवढ्या तापमानाला वितळत असतो, त्यामुळे याची रोधक क्षमता ही चांगली असल्यामुळे याला यामध्ये जे काय आपला बल्ब आहे बल्बमध्ये वापरला जातो टंगस्टन. याची जी काही उत्कलन क्षमता किती आहे 3400 डिग्री सेल्सिअस एवढी आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्याचा जो काही संज्ञा आहे टंगस्टनची ती आहे W, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे मित्रांनो. व्हिडिओ छोटासाच होता परंतु हे अतिशय महत्त्वाचे पहा, हे 100% परीक्षेला विचारलं जातं. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद.